अं, तू माफी मागण्यासाठी आले ना गावामध्ये? माफी मागण्यासाठी आले ना? ठीक आहे, म- पडा मग ताईच्या आणि त्याच्या पाया.
माफ करा.
माझं झालं. तुमच्यासारखे जर व्यक्ती जर त्या खुर्चीवर बसायला लागले, हा? नाही, तुमच्यासारखे जर त्या खुर्चीवर बसायला लागले, मग अपंग महिलेचे शे- शिकारी आहे, तुमचं कर्तव्य आहे, तुमची ड्युटी आहे ती. हा? तुम्ही जर पैसे मागायला लागले, माझे जर पैसे असते तर मी तुमच्या ही फाईल कशा टाकली असती?
जाऊ दे, करून देईन ते आता.
अं, खरं तर म्हणलं तर महिलाचं ना सर्टिफिकेट असताना सुद्धा चाळीस टक्क्याचं सर्टिफिकेट आहे आणि भोकरदन तालु तालुक्यात जो चालू असलेला भ्रष्टाचार आपण त्याला आळा घालण्यासाठी आपण हा प्रकार घडलाय.
नाही, मी फाईल टाकलीच नसती ना. त्यांची ड्युटी काय आहे? त्यांची ड्युटी हीच आहे ना. सरकार त्यांना पगार देतो ना.
आणि आज वीर साहेब अंगद वीर म्हणून साहेबाचं नाव आहे आणि तलाठी आपल्या गावात गावकऱ्यांची माफी मागण्यासाठी आलेले. आपण सरांच्या हातात हे सर्टिफिकेट देऊ आणि चाळीस टक्क्याचं खरोखर सर्टिफिकेट आहे का आपण बघू. साहेब एकदा बघा तुम्ही, चाळीस टक्के सर्टिफिकेट आहे का आपण? आहे ना? चाळीस टक्के सर्टिफिकेट असून साहेबांनी मग बाहेर दिले की बाबा महिला अपंग नसून महिलाला खरं तर तुम्ही बघू शकता त्यांना उभं सुद्धा राहता येत नाहीये. तर मग साहेब आता माफी मागताय की काय? आता या महिला म्हणेल आणि माझे गावकरी जर म्हणलं तर साहेबांना सस्पेंड करायचं नाही का साहेबांच्या विरोधात तक्रार द्यायची नाही? जर गावकऱ्यांनी जर म्हणलं तक्रार द्यायची नाही आणि महिलांना जर म्हटलं तक्रार द्यायची नाही तर मी तक्रार देणार नाही. जर महिलांनी जर माघार घेतली नाही तर मी साहेबाला सस्पेंड केल्याशिवाय सोडणार नाही. मग आता ताईची आपण प्रतिक्रिया घेऊ. ताई, यांना सस्पेंड करायचं का यांच्यावर कारवाई करायची?
त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे. तर यांना सस्पेंड करायचंच का?
मग त्यांना शिक्षा झाली पाहिजे, सस्पेंड झालेच पाहिजे ते. कारण का ते यांच्या खुर्चीवर जर असेच जर झाले तर तेही असंच काम करणार ना.
झालेच पाहिजे. तर बरोबर.
मग
तर मग गावकऱ्यांचा आपण एकदा प्रतिक्रिया घेऊ. गावकरी काय म्हणतात ते बी बघू आपण. गावकरी बघा आता सगळेजण. गावकऱ्यावर अशा अधिकाऱ्यावर तक्रार झाली पाहिजे का? त- तक्रार झाली पाहिजे गावकऱ्यावर? सगळ्या गावकऱ्याकडून हा अधिकारी पैसे घेत होता का?
अपंग महिलेला तुमच्या
पैसे घेत होता सगळ्याकडून, सिग्नेचरचे पैसे घेत होता. हे बघा सगळे गावकरी जमलेले इथे आणि हे तलाठी साहेब आहे. तलाठी साहेबांना हे बघा तुम्ही सर्टिफिकेट बघू शकता. आणि महिला आता तुमची खरोखर हे करायची का यांच्यावर तक्रार करायची का?
हो करायची.
तुम्ही माझ्यासोबत कुठे बी यायला तयार आहे?
हो येईल, मी कुठे येईल येईल.
कुठेही? ठीक आहे.